स्वातंत्र्यपूर्व काळापासून पत्रा तालीम गणेशोत्सव सार्वजनिक स्वरूपात साजरा करण्यात येतो. याची प्रेरणा घेऊन लोकमान्य टिळक यांनी महाराष्ट्रभर सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. खऱ्या अर्थाने सोलापुरातील मानाचा पणजोबा गणपती म्हणून पत्रा तालीमच्या गणपतीला मानाचे स्थान आहे. प्रारंभी गणरायाचे पूजन पत्रा तालीमचे खलिफा दत्तात्रय कोलारकर, शिवाजीराव घाडगे गुरुजी, माजी उपमहापौर पद्माकर काळे, महेश गादेकर, राजन जाधव, श्रीकांत घाडगे, नागनाथ बन्ने, बापू जाधव, राजाराम दुधाळ, मनोज गादेकर, गणेश शेळके, सचिन शिंदे यांच्यासह ज्येष्ठांच्या हस्ते पूजन करून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. पत्रा तालीम गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आनंदात साजरा करतात. गणरायाच्या आगमनानिमित्त काढण्यात आलेली लेझीम मिरवणूक पाहण्यासाठी सोलापूर शहर जिल्ह्यासह कर्नाटकातील नागरिक देखील दाखल होतात. अनेक वर्षांची परंपरा, लयबद्ध लेझीमचं सादरीकरण, युवकांचं संघटन, पैलवानांची फळी यामुळे पत्रा तालीमची वेगळी ओळख सोलापूर शहर जिल्ह्यासह महाराष्ट्रात आहे. यंदाच्या वर्षी गणरायाच्या आगमनानिमित्त काढण्यात आलेल्या लेझीम मिरवणुकीचे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यानंतर याची चर्चा मुंबई, पुणे आणि नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात रंगल्याचे पाहावयास मिळालं. पत्रा तालीम गणेशोत्सव मंडळाचे नूतन अध्यक्ष पैलवान नवनाथ बन्ने, पिंटू चव्हाण, बाबूभाई बनसोडे, पेजर चव्हाण, धनराज शिंदे, आनंद कोलारकर, पिंटू इरशेट्टी, अभिजित दुधाळ, प्रकाश काळे, सूरज पाटील, विजय कांबळे, सुहास चाबुकस्वार, निलेश शिंदे, किशोर गादेकर, तम्मा गुडूर यांच्यासह पत्रा तालीम युवक मंडळाच्या सदस्यांनी मिरवणूक यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.